मामांच्या वर्षा ऋतूतल्या कर्नाटक दौऱ्यामध्ये घडलेला हा प्रसंग आहे. जुन्या निष्ठावान भक्तांनी डोळ्यांनी पाहिलेला प्रकार आहे. निरक्षर वृद्ध अशा माणसांना गाव, नाव, काळ लक्षात राहत नाही, त्यामुळे त्याची नोंद होत नाही. एका गावी पाटील श्रीमंत होते, भरपूर शेती होती. ते मोठे राजेशाही रुबाबात राहायचे. पाटलांनी उसाची लावण बऱ्याच जमिनीत केलेली होती. पाटलांच्या उसा शेजारीच मामांची बकरी मुक्कामासाठी बसलेली होती. नजर चुकीनं दोन चार बकरी पाटलांच्या उसात गेली, ऊस खायला लागली. पाटलांनी ते पाहिलं, ते पळत आले. त्याने एका बारक्या पिलाला एवढ्या जोरात मारलं की ते पिल्लू तत्काळ आडवं पडलं. त्यानं जीभ बाहेर काढली, त्याला प्राणांतिक वेदना व्हायला लागल्या. मामांना हा प्रकार कळताच ते पिलाजवळ गेले. पाटील सगळं बघत उभे होते. मामा पाटलांना म्हणाले, अरे याला एवढं का मारलंस? तुला मागशील तेवढे पैसे मी देतो, पण या पिलाला आता तू उठीव. पाटील तोऱ्यात म्हणाले, असे पैसे देणारे, जरीचा फेटा बांधणारे मोठे धनगर मी पुष्कळ बघितले, जा. मग मामांनी आपलं रौद्र रूप व्यक्त केलं. ते ओरडले, मला जा म्हणतोस? आणि त्यांनी चिमूटभर भंडारा त्याच्या घराच्या दिशेनं फेकला. तोच तिकडं त्याच्या वाड्यासारख्या घराला आग लागल्याचं सांगत त्यांचा गडी धावत धावत आला. संपूर्ण मालमत्तेसह घर आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. त्यानंतर पाटलांची स्थिती खालावत गेली आणि ते खंगून मेले. मामा आपल्या भक्तांना म्हणायचे, माझ्या डोळ्यांची उघडझाप करायला लागणाऱ्या वेळेपेक्षाही कमी वेळेत मी ही सृष्टी जाळून भस्म करीन. माझ्या इच्छेचाच केवळ प्रश्न आहे. पण पुन्हा मामा भक्तांना म्हणत, तुम्ही माझी लेकरं बाळं हायत, सर्व मरचीला म्हणून मी गप्प हाय.
बाळू मामा बाळू मामा संत बाळू मामा.